मराठवाड्याच्या स्वातंत्र्य चळवळीचं महत्वाचं केंद्र आणि नंतर मराठवाड्याच्या नामांतर चळवळीचं केंद्र असलेलं औरंगाबाद हे महसुली विभागीय केंद्र आहे. इथं जगप्रसिद्ध अजंठा आणि वेरूळ ही लेणी असून त्यामुळे पर्यटकांचा मोठा ओघ इथं असतो. पाहूया या मतदारसंघाचा आढावा.
90व्या दशकात आशिया खंडात सर्वात वेगानं विकसित होणारं शहर म्हणून औरंगाबादची नोंद झाली होती. निजाम काळात मराठवाडा स्वातंत्र्य लढ्यातील प्रमुख केंद्र औरंगाबाद इथं होतं. जगप्रसिद्ध असणारी वेरूळ आणि अजंठा ही लेणी औरंगाबादला देशाच्या पर्यटन नकाशावर ठळकपणे दर्शवतात. औरंगाबाद पूर्व, पश्चिम आणि मध्य हे 3 शहरी, तर वैजापूर, कन्नड आणि गंगापूर हे 3 ग्रामीण भागातले असे 6 मतदारसंघ औरंगाबाद लोकसभा क्षेत्रात येतात. यापैकी 2 मतदारसंघ भाजपाकडे, 2 शिवसेनेकडे, 1 राष्ट्रवादी काँग्रेसकडे तर 1 MIMकडे आहे. औरंगाबाद महानगरपालिका तब्बल 25 वर्षांपासून सेना भाजपा युतीच्या ताब्यात आहे. मात्र जिल्हा परिषदेत शिवसेनेनं काँग्रेसच्या मदतीनं सत्ता स्थापन केल्यामुळे स्थानिक भाजपा नेते अस्वस्थ आहेत. शिवसेनेचे विद्यमान खासदार चंद्रकांत खैरे हे 1999 पासून इथून सलग 4 वेळा लोकसभेवर निवडून गेले. मात्र यावेळी त्यांना पक्षातूनच मोठा विरोधाचा सामना करावा लागतोय. शिवसेनेचे कन्नडचे आमदार हर्षवर्धन जाधव यांनी त्यांच्या विरोधात बंड पुकारलं. गेल्यावेळी चंद्रकांत खैरे यांनी काँग्रेसच्या नितीन पाटील यांचा 1.5 लाखांहून अधिक मतांनी पराभव केला होता. यावेळी खैरे पाचव्यांदा शिवसेनेकडून रिंगणात असून यावेळी त्यांना काँग्रेस राष्ट्रवादीच्या सुभाष झांबड यांच्यासोबत वंचित बहुजन आघाडीचाही सामना करावा लागणार आहे. या आघाडीनं इम्तियाज जलील यांची उमेदवारी जाहीर केली आहे. त्यामुळे इथे आता तिहेरी लढत होईल. गेल्या काही वर्षांपासून औरंगाबाद शहराचा कचरा प्रश्न प्रचंड पेटला असून त्यासाठी हिंसक आंदोलनं झाली आहेत. पिण्याच्या पाण्याचा प्रश्नही गंभीर असून शहरासाठीची पाणी योजना अपूर्णच आहे. पर्यटनासाठी मोठी संधी असली तरी त्या दृष्टीनं सोयी सुविधांचा अभावच आहे. शहराच्या आसपास औद्योगिक वाढ मोठ्या प्रमाणावर होत असून त्यामुळे निर्माण होणाऱ्या समस्याही वाढल्या आहेत. इतर जिल्ह्यांना जोडणाऱ्या दर्जेदार आणि रुंद रस्त्यांची अपेक्षा औरंगाबादकरांना आहे. गेली अनेक वर्ष असलेलं शिवसेनेचं प्राबल्य या निवडणुकीतही कायम राहतं की औरंगाबादमधील मतदार नव्या नेत्याला संधी देतात हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे.